आमचे सहकारी मित्र, धम्मबंधू, महामानव तथागत महाकरुणी गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, साहित्य सम्राट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी, ज्ञानज्योती माता सावित्री, त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांच्या विचाराला अनुसरून या विचाराने यांच्या विचाराने प्रेरित होऊन सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे आमचे धर्मबंधू Republican Party of India Athawale गटाचे बार्शी तालुका सरचिटणीस तथा वैरागचे विद्यमान नगरसेवक, सर्व समाजाचा आधारस्तंभ, या वैराग भागातील गोरगरीब दीनदलित बहुजन समाजाच्या अडचणीमध्ये संकटामध्ये सदैव धावून जाणारे आमचे परममित्र, तुम्हाला सर्वांचे नेते, लाडके नगरसेवक सन्माननीय श्रीशैल उर्फ पप्पू भालशंकर यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, परिवाराच्या वतीने त्यांना मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमच्या नेत्याचा या ठिकाणी वाढदिवस साजरे होत असताना त्याच्यावर प्रेम करणारी या वैराग भागातील सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचंही या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं व नगरसेवक श्रीशैल भालशंकर मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वाढदिवस कसा कुणाचा करायचा असतो आणि हे व्यक्तिमत्व कसं आहे हे आमच्या नगरसेवककडे बघून लक्षात येतं. खरं तर हा वाढदिवस कोणाचा आहे? वाढदिवस एका अष्टपैलू नेतृत्वाचा आहे. वाढदिवस एका अष्टपैलू नेतृत्वाचा, वाढदिवस एका संयमी मनाचा, वाढदिवस एका उज्ज्वल भविष्याचा. या बहुजन समाजाचं उज्ज्वल भविष्य म्हणजे नगरसेवक श्रीशैल भालशंकर. वाढदिवस एका मनाच्या श्रीमंताचा. पैशानंतर सर्व श्रीमंत असतात, परंतु मनानं सुद्धा श्रीमंत असणारा हा आमचा नगरसेवक आहे. वाढदिवस एका कुशल संघटकाचा, वाढदिवस एका सुसंस्कृत विचारांचा, वाढदिवस एका सदाबहार व्यक्तिमत्वाचा. सर्व लहान मोठ्यांना, थोरांना, सर्वांना आपल्या नेतृत्वामध्ये सामावून घेणार असं हे नेतृत्व आहे, सदाबहार नेतृत्व आहे. वाढदिवस एका विशाल नम्रतेचा. आज एक मोठ्या व्यवसायात आहेत, हॉटेल निवाराचे मालक आहेत, स्वतः नगरसेवक, तरी परंतु सुद्धा त्यांच्याकडून शिकण्यासारखा गुण म्हणजे नम्रता. आज त्यांच्या अंगी खूप नम्रता आहे. वाढदिवस आमच्या काळजातल्या मित्रांचा, सर्व मित्रांच्या हृदयामध्ये सर्वांना स्थान देणारे आणि दुसऱ्याच्या हृदयात आपल्याला स्थान निर्माण करणारे असे काळजातले मित्र. वाढदिवस आंबेडकरी चळवळीतील त्याचा. या वैराग भागातील कुठलीही आंबेडकरी चळवळ श्रीशैल भालशंकर त्यांच्याशिवाय कधीच पूर्ण होऊ शकत नाही. कारण का प्रत्येक चळवळीमध्ये कुठल्याही समाजाचं आंदोलन असो, काही असो, त्यामध्ये सर्वात अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे श्रीशैल भालशंकर.
वाढदिवस आमच्या प्रिय धम्मबंधूचा. मग धम्माचं काम असो, तथागत भगवान बुद्धांनी जे आपल्याला धम्म सांगितलं आहे, बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्याला जो बौद्ध धम्म दिलेला आहे, त्या धम्माच्या कार्यामध्ये सुद्धा स्वतः वाहून घेतलेला आहे. असा आमचा वाढदिवस, आमच्या प्रिय धम्मबंधूंचा वाढदिवस एका रिपब्लिकन पॅन्थरचा. नामदार रामदासजी आठवले साहेब, लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या विश्वास करून या रिपब्लिकन पक्षाची चळवळ संपूर्ण तालुक्यामध्ये, वैराग भागामध्ये प्रसारित करणारे आमचे नेते श्रीशैल भालशंकर. वाढदिवस एका पॅन्थरचा. वाढदिवसाच्या या अशा रिपब्लिकन पॅन्थरला मनपूर्वक मंगलमय हार्दिक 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 शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय. या ठिकाणी Republican Party of India Barshi तालुका वैराग विभागाच्या वतीने नगरसेवक सन्माननीय श्रीशैल भालशंकर यांचा वाढदिवस या ठिकाणी फेटा, शाल व पुष्पहार घालून व केक कापून त्याचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. बार्शी तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बार्शी तालुका अध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय क्षीरसागर व जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय नानासाहेब कांबळे यांना विनंती करतो, आपण सन्माननीय नगरसेवक श्रीशैल भालशंकर यांचा पुष्पहार घालून सन्मान करायचा आहे.
अरे वाजवा रे वाजवा वाजवा. वाजवा.
बार दिन ये आए, बार बार दिल ये.